सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांना अनेक समस्या भेडसावत असून पावसाळ्यामध्ये अनेक नागरिकांच्या घरात गटारांचे पाणी शिरत असल्याच्या घटना पाहायला मिळत आहेत. प्रभाग क्रमांक आठ मधील आनंदनगर गल्ली नंबर तीन मध्ये नाले सफाईचा ढिसाळ कारभार दिसून येत असून या पावसामुळे इथल्या नागरिकांना नरकयातना भोगाव्या लागत आहेत. या ठिकाणी नालेसफाई व्यवस्थितपणे झाली नसून कुपवाड शहरातील सर्व सांडपाणी या आनंदनगरमधील गल्ली नंबर तीन मध्ये नागरिकांच्या घरात शिरत आहे. आजही तासभर पडलेल्या पावसामुळे या ठिकाणच्या घरामध्ये हे सांडपाणी शिरल्याने इथले नागरिक चांगलेच आक्रमक झालेत. महापालिका प्रशासनातील अधिकारीही याकडे डोळेझाक करत आहेत असा आरोप इथल्या नागरिकांनी केलाय. इतर ठिकाणी जशा नागरिक सुविधा दिल्या जातात तशा आम्हालाही मिळाव्यात, कारण आम्हीही महापालिका निवडणुकीत मतदान करतो, महापालिकेचे विविध कर भरतो, त्यामुळे आम्हालाही विविध सोयी सुविधा मिळाव्यात, अन्यथा या ठिकाणी येणारे दूषित दुर्गंधयुक्त पाणी आयुक्तांच्या केबिनमध्ये ओतू असा इशारा लोकहित मंचचे अध्यक्ष मनोज भिसे यांच्यासह इथल्या स्थानिक नागरिकांनी दिलाय. आज या ठिकाणी पाणी शिरल्यानंतर लोकांनी महानगरपालिकेविरुद्ध आवाज उठवत तीव्र भावना व्यक्त केलेत. यावेळी समीर जमादार, दत्ताजीराव माने, दर्शन चौगुले, सचिन ऐवळे, धनाजी राठोड, विठ्ठल हेगडे, मजीद शेख, अश्विनी होळकर, रुक्मिणी माने, विठ्ठल हेगडे, नसीम खान, हर्षद चौधरी, लक्ष्मण कांबळे, संजय शिंगाडे, राजू सावंत, आबा गोसावी, दादा सोहेल मोरे, दिलीप सुर्वे, योगेश गुरव, राम सातगिरे, चंद्राबाई इंगळेश्वर, पार्वती वसमने, कृष्णा चव्हाण, बाळाबाई चव्हाण, कोमल गेजगे, जना हेगडे, सलमा जमादार, सुवर्णा गोसावी, वंदना ऐवळे आदी नागरिक उपस्थित होते.
क्रमांक आठ आनंदनगर गल्ली नंबर तीन मध्ये नागरी सुविधा इथं कुठल्याही नागरिकांना मिळाल्या नाहीत. पावसाळा असून दे किंवा नसून दे, या प्रभागामध्ये नागरिकांनी वारंवार तक्रार करून सुद्धा या भागात आयुक्तांनी पाणी करून सुद्धा इथं कोणतीही गटाराचं पाण्याचं नियोजन नाही, ड्रेनेज व्यवस्था नाही, रस्ता नाही, नागरिकांना सुविधा नाही. आज आम्ही नागरिकांना फोन केल्यानंतर, आम्ही नागरिकांनी कॉल केल्यानंतर लोकहित मंचाच्या वतीने आम्ही नागरिकांच्या इथं प्रश्नासाठी आम्ही आलेलो आहे की नागरिकांच्या किती भावना तीव्र आहेत की महानगरपालिका प्रशासनानं कोणतीही इथं सुविधा दिली नाही. आमचा त्यांच्यावर आरोप आहे आणि आम्ही त्यांचा लोकहित मंचाच्या वतीनं व नागरिकांच्या वतीनं जाहीर निषेध करतो की हा प्रभाग आणि आनंदनगर गल्ली नंबर तीन हा सुविधापासून पूर्ण वंचित आहे आणि आयुक्तांनी याची गंभीर दखल घ्यावी. नाही जे पाणी साठले हे पाणी आहे असं गुण आम्ही घागरीवरून आमच्या तहीनं घेऊन आम्ही आयुक्तांच्याकडे ऑफिसला जाणार, तिथं पाणी ओतणार, असा आमचा लोकहित इशारा आहे. आणि ह्या नागरिक सुविधा याच्या प्रश्न आहेत तातडीनं सोडावे असे लोकहित मंचची मागणी आहे.
फोटो काढतात ते आणि जात्यात ते. दुसरं काही सुविधा केली नाही. एवढ्या एवढ्या पायपा टाकल्या, त्या पायपातनं पाणी सप्लाय होत नाही. Kupwad M I D C, Miraj M I D C सगळं पाणी आनंदनगरमध्ये तीन गल्लीत हा पाणी आहे. आता सध्या आम्ही पाण्यात आहे. तीन हट्याची बाई आज किती वर्ष जगणार आहे आ? आणि मला आता दम टाकायला आणि पाय घसरून पडले, माझा हात मोडलाय, माझी भरपाई देणे. माझी राजीव गांधीची पेन्शन बंद झाली आहे. नागरिक सेवाची मला पेन्शन पाहिजे.
ओके.
असं झालं की एवढा त्रास आहे पाण्याचा की जेवढे नगरसेवक निवडून आलेत सगळीजण काही कामं केलेली नाहीत आणि या पाणीचा प्रश्न कुणीच सोडलेला नाही. तर ह्याच्याबद्दल आमची निषेध एक- एकदम नगरपालिकेकडनं एकदम आमची अपेक्षा अशी आहे की हे पाण्याचा काय तर बंदोबस्त करावा. आमची घरं, आमच्या प्लॉट, आमची झाडं सगळी गेलीत. आता काय राहिलं, फक्त आता आम्हीच जायचं राहिलंय, एवढंच राहिलंय आता पाण्यानं. एवढं दूषित पाणी येतं, सगळं कुपवाड गावाचं पाणी इथंच आनंदनगरमध्ये सोडलेलं आहे. ह्याच्यावर नगरपालिका आणि आयुक्त साहेबांनी पाहणी करून सुद्धा ह्याच्यावर काही तोडगा काढलेला नाही. त्यांची तक्रार आ- ते ॲप आहे तिच्यावर सुद्धा पडून तिने आमचं काय दखल घेतलेलं नाही आहे. तरी आम्ही त्यांचा निषेध करतो आणि जाहीर त्यांचं नगरपालिकेचा आणि जेवढे आमचे नगरसेवक निवडून आलेले त्यांचा निषेध करतो आम्ही.